नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत महाडीबीटीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आणि मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ठिबक सिंचन या घटकांतर्गत सबसिडी किती मिळते. मित्रांनो, याआधी आपण बरेच व्हिडिओ टाकले आहेत ज्यामध्ये ठिबक सिंचनसाठी ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा, संपूर्ण प्रक्रिया काय असते ते आपण बघितलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नेमकी सबसिडी किती मिळते. आम्ही सुद्धा या योजनेअंतर्गत अर्ज सादर केला होता आणि या योजनेअंतर्गत आता आमचं जी सबसिडी आहे, ज्याला आपण मराठीत अनुदान म्हणतो, ते बँक खात्यावर जमा झालेलं आहे. तर आपण बघणार आहोत की ते किती जमा झालेलं आहे. तर मित्रांनो, आता या ठिकाणी वापरकर्ता ID वापरून मी लॉग इन करतो आहे. तर मित्रांनो, वापरकर्ता ID म्हणजे युजरनेम आणि पासवर्ड वापरून मी अकाउंट लॉग इन केलेलं आहे. तर आता आपण चेक करणार आहोत मी अर्ज केलेल्या बाबी, यामध्ये मी कुठल्या कुठल्या बाबींसाठी अप्लाय केलेला आहे ते दिसेल. आणि त्यानंतर आपण बघणार आहोत बघा छाननी अंतर्गत अर्ज आणि मंजूर अर्ज. तर मित्रांनो, मंजूर अर्ज या ऑप्शनमध्ये तुम्हाला दिसेल सिंचन साधने सुविधा, त्यानंतर ठिबक सिंचन ऑनलाईन प्रणाली खरीप, त्यानंतर जे लॅटरल डिस्टन्स आहे ते 1.5 बाय 1.5 मीटर आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी माझा अर्ज जो आहे तो मंजूर झालेला आहे आणि स्थिती जी आहे ती विनर आहे. आणि समोर आपण बघू शकता छाननी स्थिती. तर या ठिकाणी फंड डिस्बर्ट याचा अर्थ असा आहे की जो अनुदानाचा निधी आहे तो वितरित झालेला आहे. तर या ठिकाणी आपण तपशील बघू शकता. तर या ठिकाणी एरर येत आहे. मित्रांनो, आमची जी सबसिडी आहे ती जमा झालेली आहे बँक खात्यावरती. इथं बाजूला तुम्हाला एक अर्ज क्रमांक दिसत आहे, त्यावरती क्लिक करून आपण संपूर्ण प्रक्रिया बघू शकता स्टेप बाय स्टेप. बघा, जवळपास 2/8/2023ला मी डॉक्युमेंट अपलोड केलेले होते पूर्वसंमती आल्यानंतर. त्यानंतर मला परत ते एक 100 रुपये स्टॅम्पवर हमीपत्र आणि कोटेशन अपलोड करायचं होतं. मग परत मला 11 ऑगस्टला ते अपलोड करावं लागलं. त्यानंतर 21 ऑगस्टला माझं अप्लिकेशन अप्रूव्ह झालं बघा. आणि त्यानंतर मी जे संच आहे ठिबकचा तो खरेदी केला आणि त्यानंतर 20 सप्टेंबरला माझं जे बिल आहे GST bill ते अपलोड केलं. त्यासोबतच हमीपत्र, त्यानंतर सिस्टीम डिझाईनचं एक तुम्हाला अपलोड करावं लागत असते, ते केलेलं होतं. त्यानंतर बघा 29/10ला त्यांच्या डिपार्टमेंटकडून मोका पाहणी झाली, मोका तपासणी झाली आणि शेवट जो आहे अप्रुव्हल तो 30 ऑक्टोबरला मिळाला. आणि मित्रांनो, सबसिडी जी आहे ती डिसेंबरमध्ये जमा झालेली आहे. म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 2 महिन्याचा कालावधी लागला सबसिडी मिळायला. तर अशा प्रकारे मित्रांनो ही प्रक्रिया आहे. यानंतर आपण बघणार आहोत की नेमकी सबसिडी किती मिळाली. तर आता एक MS ऑफिसमध्ये मी एक पेज ओपन करतो. तर बघा मित्रांनो, मी जो अर्ज केलेला होता तो 80 गुंठे एवढ्या क्षेत्रासाठी केलेला होता आणि जे आपलं ठिबक सिंचन आहे त्याचं लॅटरल डिस्टन्स म्हणजे दोन नळ्यांमधील अंतर जे आहे ते 1.5 बाय 1.5 मीटरचं होतं. पूर्वसंमती आल्यावर पूर्वसंमतीवरती मित्रांनो अनुदानाचा जो निधी आहे तो एवढा दाखवलेला होता 36,222, हा राऊंड फिगर आहे. आणि प्रत्यक्ष अनुदान किती मिळालं ते आपण बघणार आहोत. तर बघा, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना प्रति थेंब अधिक पीक, ज्याला आपण सूक्ष्म सिंचन घटक म्हणतो. तर मित्रांनो, या अंतर्गत आपल्याला 55% सबसिडी मिळत असते. तर माझ्या बँक खात्यावर 35,124 रुपये मित्रांनो एवढी जी सबसिडी आहे ती जमा झालेली आहे. आपल्या पूर्वसंमतीवर 36,222 होती आणि मोका तपासणीनुसार मित्रांनो यांचं एक वेगळं कॅल्क्युलेशन असते, यांचा फॉर्म्युला वेगळा असतो. जसं आपण एक कन्सिडर करतो की 80% सबसिडी म्हणजे आपण समजतो की एका लाखावर डायरेक्ट 80% म्हणजे 80,000 रुपये आपल्याला मिळतील. तर तसं नसतं, त्यांचं कॅल्क्युलेशन वेगळं असतं ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटचं. तर त्यांच्या कॅल्क्युलेशननुसार या माझं जे बिल आहे ते बिल झालेलं होतं 83,000 रुपये. तर मित्रांनो एक लक्षात ठेवायचं की हे जे बिल असतं तर हे बिल आपल्याला GST सहित असतं. तर आमचं जे बिल आहे GST सहित, तर ते GST bill जे होतं ते जवळपास 93,000 रुपये होतं. हे पण राऊंड फिगर आहे, ठीक आहे. आणि आपला जो अनुदान मिळतं तर ते हे GSTवर मिळत नाही. तर या ठिकाणी मी हे पण टाईप करतो, नॉन GST bill, म्हणजे यामधून GST वगळून हे बिल जे आहे हे जवळपास 83,000 रुपयाचं होतं. तर मित्रांनो बघा, GSTवर आपल्याला सबसिडी मिळत नाही आणि याच्यावर जवळपास मला वाटते 5% स्टेटचा GST आहे, 5% सेंट्रलचा GST आहे. अशा प्रकारे आम्हाला GST बिलमध्ये जवळपास 9,000 रुपये निव्वळ GST भरावा लागलेला आहे. ठीक आहे, तर आपल्याला मिळणारं अनुदान जे आहे ते फक्त या नॉन GST म्हणजे GSTची रक्कम सोडून जेवढं अमाऊंट आहे तर त्यावरती आपल्याला सबसिडी मिळते. म्हणजे हे जे 83,000 आहे याच्या 80%. मित्रांनो, आता पहिला टप्पा जो आहे तो प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेचा, यामध्ये या 83,000च्या 55% म्हणजे एवढी सबसिडी आता मिळालेली आहे. आणि अपेक्षा आहे की पुढच्या टप्प्यात ज्याला पूरक अनुदान म्हणतात तर ते पूरक अनुदान मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना या अंतर्गत मिळत असतं, तर ते 25%. तर मित्रांनो बघा, या 83,000मधून म्हणजे आमचं बिल जे आहे ते नॉन GST bill 83,000चं झालेलं होतं. तर 83मधून आम्हाला आता मिळालेली सबसिडी जे आहे ते जवळपास 35,000 आपण कन्सिडर करू. ठीक आहे, तर आतापर्यंत एवढी सबसिडी मिळाली आहे मित्रांनो. तर तुमचे जर काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.